मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण कारल्याची रेसिपी शिकणार आहे आणि सगळेजण इथं कारले शिकायला आलेत. कोण कोण आले तर मग बघा सगळ्यांनी. आणि ही माझी बाल आहे
माझं नाव आरती.
आणि ही आरती. बोलतेस का?
तेल लागतं, मध्ये मध्ये हलवत राहायचं.
हलवत राहायचं मधून.
बर. हा.
इतकं असं थोडाफार, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला भरता आला पाहिजे आपल्याला.
हा हा टाक, टाक.
तिकडं शेंगदाणे भाजतात. मी पाणी टाकते
खोबरं पण कापून झालेलं आहे.
आरती दिसतच नाही. आरती, तुझं काय चाललंय?
हा.
तुझं पण सांग ना थोडंसं.
ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि पाणी घालायचं आणि त्याच्यात ते कारले भिजत ठेवायचे. उकळायला ठेवायचं काही.
चुका घेतला का?
हा, ह्याला सोलायचं नाही. हे शेंगदाणे घेतले. आता आमचं खोबरं आणि तीळ भाजते तिथे. तिथे तेल घेतलंय एक वाटी.
आणि कारले मग.
थोडस.
अजून करू का? हा शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीरचे पेस्ट करून घ्यायची आणि हा नुसता शेंगदाण्याचा खोबरं आणि जिरे
बारीक होते छान.
बारीक करून घ्यायचे. पाणी थोडंसं घालायचं लागतं.
हे मस्त मिरची पावडर.
मिरची पावडर.
तिखट काहीच नाही लागणार ना?
हा, याच्यात सुक्या मिरच्यांची पावडर घातलेली आहे.
थोडंसं पाणी ओतलंय बरं का त्याच्यामध्ये. आणि ह्या मॅडम करतात. आणि तिकडे आरती आमची. आरती, तू बोल की बाबा काहीतरी ब्लॉगमध्ये. त्या दिवशी आम्ही
या वाटी सगळं एकजीव घेतलं करायचं.
हे कारल्याचा विषय काय ते थोडक्यात स्टोरी सांगा रे. त्या दिवशी काय झालं, कारला आपण कसं करायचं ठरवलंय होतं. त्या दिवशी आपण जेवत होतो आणि मग हा, आणि काय झालंय, आमच्या सोसायटीत सगळेच आजारी पडले आणि मग जरा ते खाल्
नवीन काहीतरी म्हणून आम्ही आज कारलं.
आणि त्या दिवशी मी आजारी होते आणि कारल्याची भाजी खाऊन माझ्या तोंडाला चव आली.
नाही, म्हणजे खरंच मला पण बरं वाटलं आहे का ना आपल्याला?
हा.
कारलं भारी वाटलं त्या दिवशी.
मिक्सर काढायचं.
हिंग, काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ टाकलं चवीप्रमाणे आणि थोडं पाणी घालून आता ते एकजीव करतो.
सगळ्यांनी अशा पद्धतीने करा बरं का कारलं, खूप टेस्टी होत आहे.
हो.
आणि आता सध्याला कसं साथीचे आजार आहेत, तर आम्हाला तोंडाला चव आली जरा, सगळ्यांना बरं वाटलं म्हणून आम्ही ठरवलं एक जीव.
बरोबर, थोडस चाकून बघ.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना थोडं?
मसाल्यामध्ये थोडंसं कच्चं तेल ओतलेलं आहे ना? कच्चंच आहे ना?
आता भरा.
मसाले वगैरे काही घालायचे नाही.
पाणी
काळा काळा तिखट मसाला किंवा फक्त मिरचीची, सुक्या मिरचीची पावडर घालायची, कारण की हा कारल्याचा कलर चेंज होऊ नये म्हणून.
अच्छा, कारण हे पांढरं कारलं चांगलं आहे ना.
आता आम्ही हे ह्याच्यात भरून घेणार.
मिरची वाटली तरी चालू शकतो तुम्ही असं.
आपली हिरवी मिरची का?
हे बघा, इथं चाललंय कसं भरायचं बरं का.
अशा पद्धतीने भरायचं, असंच नाही.
हा, एकदम असं मग नंतर असं दाबायचं कारलं.
खूप वेळ झाले यांचे चेहरे दिसले नव्हते, म्हटलं दाखव चेहरे म्हणून मी आता दाखवायला घेतले.
वर आलेलं काढून वरती आलेलं काढून ठेवायचं.
आता बॅक कॅमेराने ही नेमकी प्रोसेस काय आहे ते दाखवते सगळ्यांना.
झोप.
दोघी सुद्धा आरती येते बरं का.
ऍपल. हा, घे.
नाव सेम.
नाव नावकरी नावकरी दोघी छान छान चाललं मला भरायचं. चाकू देऊ का? आणले ते बरं का, मस्त पांढरे शुभ्र आणि असे भरून झालेले आहेत. हे तिळाचं काय करायचं?
ते
म्हणजे ते मसाला केला, ते मसाल्यातच टाकलं होतं का?
जेवढे लागतात तेवढेच घेतलेले आहेत. हो, मसाल्यामध्येच वाटून टाकले.
बघा सगळ्यांनी.
एक्स्ट्रा होतं ते.
ते पण खाऊन टाका ते. ते काळं होईल नंतर.
आज काय सगळ्यांच्या आमच्या बिल्डिंग मध्ये आज सगळ्यांच्या घरी कारलंच.
नाही. हा.
कारल्याची भाजी.
अशा प्रकारे आधी तेलामध्ये ते टाकायचे.
हे बघा अशा प्रकारे हे असं जे मग असं बोल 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 आरती सांग.
भरलेले कारले तेलामध्ये सोडायचे. हे आम्ही जे भरलेले कारले आहेत ना, तर ते तसं तेलामध्ये सोडायचे, ते परतून घ्यायचे तेलामध्ये.
वास छान सुटलाय, पोट भूक लागली. मस्त कारले आईने त्याच्यामध्ये फ्राय करून घेतले त्या तेलामध्ये.
त्या दिवशी कधीच नाही कारल्याची भाजी खाता, पण त्या दिवशी
मी तर कधीच नाही खाल्लेली कारल्याची भाजी, त्या दिवशी खाल्ली आणि आता आज भरपूर खाणार आहे.
हे अशा
मस्त खमंग वास सुटलेला आहे बरं का आता. <laughs> आणि मस्त एकदम किती छान दिसतंय बघा.
फ्राय होत आहे कारलं.
<clears throat> हा ना आरती?
मॅडम, भूक लागली का तुम्हाला?
अगं तोंडाला चवच आली डायरेक्ट ग.
नाही मॅडमला मला पाणी सुटायला लागलं कारलं बघून.
<laughs> तोंडाला चवच आली डायरेक्ट. हे चिंचेचं ठेवलेलं आहे, कोळ करून टाकायचं का त्याच्यावर?
चिंच आहे ते थोड्या वेळाने घालायची. नाही, डायरेक्ट वरनं घालायची. चिंच
का ते असतं ना, हिरव्यापेक्षा हेच कारलं बरं नाही का? पांढरं पहिलं तर पांढरंच की असायचं कारलं आहे का नाही?
हा, हिरवं. पहिले हे फार जुनी पद्धत आहे पांढऱ्या कारल्याची.
पांढऱ्या कारल्याची.
हा सगळ्यात पहिलं हे पांढरं.
आता आणि आता
काढून घ्यायचं.
फ्राय झालेले कारले असे काढून घ्यायचे एका डिशमध्ये.
म्हणजे बिर्याणीपेक्षा भारी आज थाट वाटतंय बघा कारल्याचा, दिसतानाच किती सुंदर दिसलेलं. सगळा मसाला आता टाकून दिलेला आहे बरं का, त्यात परतायचं चाललेलं आहे. वाटेल की हे नेमकं हात दिसताना वेगळे दिसतात, आवाज तर माझा येतोय. तर आता क्लिअर करते, आम्ही हे सगळेजण शिकतोय. आमच्या अजून एक मॅडम ते वरती गेल्या तर रेवाची मम्मी, पण आई आम्हाला शिकवते.
आणि आजी आम्हाला शिकवतात.
त्यांनी सांगितलं की मला काय घेऊ नका, बघू नेक्स्ट टाइममध्ये जर त्या घे म्हटलं तर घेता येईल. <laughs> तर अशा पद्धतीनं त्या आम्हाला दाखवतात, आम्ही बघतोय. त्यांना खरपूस नाही का, किती छान झालं. पसरायला कसं. अरे तुझं मांजर बाहेर आलंय, ते आवाज येतोय.
वरती पॉज कर तिकडं.
त्यामध्ये आता परत कारले घ्यायचे, शिजवलेले कारले टाकून घ्यायचे. हा मसाला आहे.
10 मिनिटं पुष्कळ झाली त्याला, हा ना?
हम्म.
आता हा मसाला वरून टाकायचा का? 10 मिनिटं पुष्कळ झाली आहे का नाही? छानपैकी एक दोन वाफ आले की. आता केलेलं कारलं अशा पद्धतीनं मस्त झालेलं आहे बरं का.
तीन नाही तुला टाकते ना.